तर बघा, अशी ही आपली संक्रांत स्पेशल तिळगुळाची खुसखुशीत पोळी तयार आहे. तर खूपच छान मस्त खुसखुशीत आणि एकदम आतून छान मस्त भरपूर सारण भरलेली ही पोळी आहे. आणि आता नुकतीच संक्रांत जवळ आलेली आहे आणि हिवाळ्यामध्ये तीळ खाणं, तीळ आणि गूळ खाणं खूपच आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर ठरतं. तर खूप छान अशी झालेली आहे आणि ही खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये मी काही ट्रिक सांगितलेले आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा किती छान आतून सुद्धा पूर्ण सारण शेवटच्या कडेपर्यंत भरल्या गेलेलं आहे आणि ही पोळी 8 दिवस सहज टिकते. नमस्कार, मी श्रुतिका, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही जर माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. एक वाटी भाजलेले तीळ इथं मी घेतलेले आहे आणि हे गावरान तीळ आहेत. त्यानंतर अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. प्रमाण याप्रमाणेच घ्यायचं. त्यानंतर पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पिठाने आपले ही छान तिळगुळाची पोळी छान मस्त. आता एका ताटामध्ये मी 1.5 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि हे छान मस्त गाळणीने गाळून घेतले.
खुसखुशीत होते.
त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. तर बेसन पीठ टाकल्यामुळे पोळी छान मस्त खुसखुशीत होते. बऱ्याचदा तिळगुळाची पोळी भरपूर जणांची अशी वातड होते, तर बेसन पीठ टाकल्यामुळे ती छान मस्त खुसखुशीत राहते. त्यानंतर चिमूटभर मीठ टाकायचे. तर मीठ हे थोडंसं कमीच टाकायचं, जास्त पडलं तर पोळी चिवट होते आणि तुटायला त्रास होतो. 2 ते 3 छोट्या तेलाच्या पळ्या यामध्ये मी टाकलेल्या आहे. तर तेल टाकल्यामुळे पोळी आपली छान मस्त मऊ होते. त्यानंतर हे मिश्रण छान मस्त हाताने असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा छान मस्त गोळा बनवून घ्यायचा आहे. तर गोळा जास्त घट्ट किंवा सैलसुद्धा बनवायचा नाही, ज्याप्रमाणे आपण पुऱ्यांचा गोळा बनवतो त्याप्रमाणे याचा गोळा बनवून घ्यायचा. तर बघा, हा गोळा आपला असा भिजवून तयार आहे. आता 5 ते 10 मिनिटांसाठी याला मुरू द्यायचा आहे आणि असाच ठेवून द्यायचा आहे. आपली कणिक मुरते तोपर्यंत आपण बाकीचे साहित्य मिक्सरला बारीक करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही तीळ टाकून घेते आणि छान मस्त बारीक वाटून घेते. तर बघा, याप्रमाणे मी ही तीळ छान मस्त बारीक वाटून घेतली. खूप जाडसरसुद्धा वाटायची नाही आपल्याला. आणि एका प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचे.
त्यानंतर शेंगदाणेसुद्धा मी छान बारीक वाटून घेतले. जाड वाटले तर पोळी लाटताना ते मध्ये मध्ये येतात आणि पोळी फुटते, म्हणून शेंगदाणेसुद्धा बारीकच वाटायचे आणि ते बारीक केलेल्या तिळाच्या पिठामध्ये टाकून घ्यायचे. आता पाव कप घेतलेले बेसन पीठ आपण छान मस्त भाजून घेणार आहोत. तर कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे आणि बारीक गॅस केलेला आहे. सुरुवातीला हे पीठ छान मस्त कोरडेच भाजायचे आणि नंतर त्यामध्ये 3 ते 4 पळ्या तेल टाकून हे पीठ भाजून घ्यायचे. बघा, सुरुवातीला मी कोरडे भाजले आणि आता नंतर थोडंसं तेल टाकून हे भाजून घेतले. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकतात, पण इथे मी तेलच वापरले. हलक्याशा सोनेरी रंगावरती हे पीठ भाजायचे. तर बघा, पीठसुद्धा छान मस्त भाजून आलेले आहे. तर भाजताना छान मस्त त्याचा वास येतो तेव्हा समजावं की पीठ आपले भाजले गेले. आता ते सुद्धा या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर त्या सारणामध्ये हा 1.5 कप बारीक केलेला गूळ टाकून घ्यायचा. तर बघा, मी इथं अर्धी वाटी शेंगदाणे, 1 वाटी तीळ आणि पाव वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. त्याला 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे आणि छान मस्त हे मिक्स करून घ्यायचं. आता हा गूळ पूर्ण मिक्स होण्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा हे सगळं मिश्रण एकदा थोडंसं 1 मिनिटभर फिरवून घेणार आहोत. तर बघा, गूळ छान मस्त यामध्ये मिक्स झालेला आहे आणि पूर्ण हे मिश्रण आता एकजीव झालेलं आहे. आता हे सारण तिळगुळाची पोळी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. या सारणामध्ये आपण गूळ घातलेला आहे म्हणून यामध्ये थोडंसं आपण जायफळ खिसून घेणार आहोत, जेणेकरून ही पोळी पचायला हलकी होईल आणि याचा टेस्टसुद्धा वाढेल. तर यामध्ये तुम्ही वेलची पावडरसुद्धा टाकू शकतात. तर बघा, थोडंसं मी यामध्ये जायफळ खिसून घेतलं आणि पुन्हा हे मिश्रण छान मिक्स करून घेतलं. आता सारण आपलं पोळी बनवण्यासाठी तयार आहे आणि इकडे आपली कणिकसुद्धा मुरून रेडी झालेली आहे. तर बघा, कणिकसुद्धा आता मस्त झाली. आता तिला आपण थोडंसं 1 मिनिटभर छान मस्त चुरून घेऊया. बघा, जास्त घट्ट किंवा पातळसुद्धा मी ही भिजवलेली नाही, तर ज्याप्रमाणे पुऱ्यांची भिजवतो त्याप्रमाणे ही भिजवून घेतलेली आहे. आता याचे छोटे छोटे आपण गोळे तोडून घेऊया किंवा जास्त मोठेसुद्धा हे गोळे आपल्याला तोडायचे नाही, तर अगदी असे मध्यम आकाराचा मी हा उंडा तोडून घेतलेला आहे.
जास्त लहान
आता ज्या प्रकारे आपण मोदकाची पारी बनवतो त्या प्रकारे याची आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर आपल्या बोटांना जर हे कणिक चिटकत असेल तर तुम्ही पिठाचा सुद्धा वापर करू शकतात आणि आतमध्ये थोडीशी जाडसर आणि कडांनी पातळ अशी ही पारी करून घ्यायची. त्यामध्ये आता तिळगुळाचं सारण भरून घ्यायचं. तर खूप जास्तसुद्धा भरायचं नाही, नाहीतर पोळी फुटते आणि खूप कमी भरलं तर पोळीला पाहिजे तशी चव लागत नाही, म्हणून मध्यमच आपल्याला हे असं भरून घ्यायचं आहे. आणि ज्या प्रकारे आपण पराठ्यांचं क्लोज करतो त्या प्रकारे हा गोळा असा बनवून घ्यायचा आहे. सगळ्या कडांनी असं दाबून पॅक करून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे पुरणपोळी करतो किंवा मोदक भरतो त्या प्रकारे आपल्याला हे भरून घ्यायचं.
पोळपाटावर थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि हा गोळा अशा प्रकारे आता त्याच्यावरती ठेवून सगळ्या बाजूंनी असा दाबून घ्यायचा बोटांच्या सहाय्याने, जेणेकरून हे सारण आपल्या चपातीमध्ये सगळीकडे व्यवस्थित भरल्या जाईल. तर बघा असं छान मी त्याची हातानेच थोडीशी अगोदर गोल चपाती करून घेतलेली आहे. आता हलक्या हाताने दोन्ही साईडने ही चपाती छान मस्त लाटून घ्यायची. जास्त जोर देऊन सुद्धा ही चपाती लाटायची नाही, नाहीतर ती फुटेल. तर बघा अशी छान मस्त गरगरीत माझी चपाती लाटून झालेली आहे. तर खूप जाड किंवा खूप पातळसुद्धा ही चपाती मी लाटलेली नाही आणि कळांनीसुद्धा एकदम अशी पातळ मी लाटून घेतलेली आहे. आता गॅसवरती तवा ठेवून आपण ही चपाती छान मस्त शेकून घेऊया. मध्यम आचेवरतीच आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. तर छान मस्त असे खालच्या साईडने बुडबुडे आले की आपल्याला तिला परतून घ्यायची. वा मस्तच. आता दुसऱ्या साईडने सुद्धा हलक्याशा सोनेरी रंगापर्यंत आपल्याला ही चपाती भाजायची आहे. तर लक्षात ठेवा की गॅस हा आपल्याला थोडासा मध्यम आचेवरतीच ठेवायचा. जास्त मोठा ठेवला तर ही चपाती जळते आणि आतून कच्ची राहते आणि लहान ठेवला तर चपाती कडक होते. म्हणून मध्यम आचेवरतीच आपल्याला ही चपाती शेकून घ्यायची. चपाती छान मस्त दोन्ही साईडने हलकीशी ब्राऊन झाली की त्यावरती तेल किंवा तूप टाकून छान मस्त हलकीशी कुरकुरीत करून घ्यायची. तर सुरुवातीलाच याच्यावरती तेल किंवा तूप टाकायचं नाही, तर पूर्ण ती भाजल्या गेल्यानंतर टाकायची. तर बघा अशी आपली ही खमंग खुसखुशीत तिळगुळाची पोळी तयार आहे आणि खूपच छान मस्त अशी आपली ही फुगलेली आहे. तर तुम्ही बघाल की ही थोडीसुद्धा अशी कुठे फुटलेली नाही, तर छान मस्त फुगलेली आहे. आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघितलंच असेल की अतिशय झटपट अशी ही पोळी झालेली आहे आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये होईल अशी ही पोळी आहे. तर आणि पौष्टिक तर आहेच, अशी ही पोळी छान मस्त 8 दिवस सहज टिकते. तर तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.